ही बघा कलरमध्ये चंद्रकोर. आता हा एक पीस खोलून दाखवते तुम्हाला कलरवाला पण. हे बघा टसल्स बघा, हा पदर असणार आहे, पैठणी पदर. आता ह्याला ह्याला आहेत काय टसल्स आहेत. व्हाईट आत्ता आल्यात, त्याला टसल्स नाही आहेत. सुंदर साडी आहे, ब्ल्यू कलर. प्राइस असणार आहे साडेतीनशे रुपये free shipping, three hundred and fifty. All over ही अशी चंद्रकोर असणार आहे. ही बघा. आणि हा असा सुंदर याचा ब्रॉकेटचा ब्लाऊज, हा असा सुंदरसा ब्रॉकेटचा ब्लाऊज असणार आहे. प्राइस असणार आहे साडेतीनशे रुपये फ्री शिपिंग. आता यातले फटाफट कलर दाखवते. इतके सुंदर सुंदर कलर आहेत आणि इतके कलर आहेत की लिमिट नाही. हे बघा पॅरेट कलर, सुंदर पॅरेट कलर, बॉर्डर पण पाहून घ्या मस्त. प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त साडेतीनशे रुपये फ्री शिपिंग. हे बघा ब्लॅक कलर, ब्लॅक चंद्रकोर, साडेतीनशे रुपये फ्री शिपिंग. आता वाईन मध्येच तीन चार शेड आहेत. हे बघा वाईन मध्ये तीन चार शेड असणार आहे. Three hundred and fifty. Grey colour, पहिल्यांदाच ग्रे कलर आलाय बघा, सुंदर असा grey colour, three hundred and fifty. आज एवढ्या चंद्रकोर दाखवणार आहे तुम्हाला. आता बघा मगाशी एक वाईन दाखवला तो आणि हा त्याची बॉर्डर होती ती थोडी आकाशी होती, ही जरा मोरपीसी बॉर्डर आहे. ही बघा प्राइस असणार आहे three hundred and fifty. Green colour आणि ह्या ग्रीनला रेड कलरची बॉर्डर आहे, अजूनही ग्रीन आहे, दाखवते. हे बघा थ्री हंड्रेड अँड फिफ्टी. आता हा जो येल्लो आहे ह्याला ना मध्ये ही डिझाईन आहे, ह्याला सुद्धा अशी. प्राइस असणार आहे थ्री हंड्रेड अँड फिफ्टी. हे बघा आज कलरच कलर चंद्रकोर मध्ये, मस्त राणी कलर, त्याला ब्ल्यू बॉर्डर. मगाशी एक ब्ल्यू दाखवला बघा, हा थोडा जांभळा आहे, थोडा जांभळट आहे. मगाचा दाखवला तोही ब्ल्यू तसाच आहे, फक्त थोडा लाईट डार्कचा शेडचा फरक आहे. प्राइस असणार आहे थ्री हंड्रेड अँड फिफ्टी. हा बघा आता मगाशी असा राणी टाईप दाखवला, त्याला निळी बॉर्डर होती, याला रेड बॉर्डर आहे, नाही ऑरेंज बॉर्डर आहे. हे बघा प्राइस असणार आहे थ्री हंड्रेड अँड फिफ्टी. हे बघा red colour three hundred and fifty. मगाचा येल्लो वेगळा होता, हा येल्लो वेगळा आहे. हा बघा थ्री हंड्रेड अँड फिफ्टी. आता हा रेड पण थोडा लाईट डार्कचा काहीतरी फरक आहे, हा सुद्धा थ्री हंड्रेड अँड फिफ्टी.
मरून कलर, सुंदर असा मरून कलर. हा बघा, आकाशी colour, three hundred and fifty. आता हा ब्ल्यू कलर, हा आपण इतके पीस विकलेत लिमिट नाहीये. आता मगाशी जो ग्रीन दाखवला त्याला रेड बॉर्डर होती, ह्या ग्रीनला पॅरेट कलरची बॉर्डर आहे बघा. मगाचा आकाशी होता, हा मोरपीसी आहे बघा. Three hundred and fifty. पाहिलेत किती चंद्रकोर झाल्या, बाप रे. ऑरेंज कलर चंद्रकोर, हे बघा. Wine colour.